माझ्या प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे, आईने केलेले साठेखत हे मुलांवर बंधनकारक असते का? तर या विषयाची सुरुवात होते की एका गावात एक पती पत्नी सुखी कुटुंब राहत असतं. त्यांना दोन मुलं असतात. त्यांचे चांगले दिवस सुरू असतात तेव्हाच त्यांच्या संसाराला कोणाची तरी दृष्ट लागते आणि पतीला कॅन्सर या आजाराने ग्रासते. कॅन्सरचा आजाराचा शेवट हा त्या पतीच्या मृत्यूनेच होतो. त्यानंतर ती महिला, ती विधवा पत्नी पुढे काय करायचे हा तिच्या पुढे फार मोठा प्रश्न पडतो. कारण तिच्यावर पतीच्या आजारपणातच फार मोठा खर्च झालेला असतो. त्यामध्ये बरेच कर्ज तिच्यावर झालेले असतात आणि दोन मुलांच्या संगोपनाचीही जबाबदारी तिच्यावर आलेली असते. तिच्या एकटीवर कौटुंबिक भार पूर्णपणे पडलेला असतो. त्यावेळेस तिच्या लक्षात येते की तिच्या पतीने चांगले दिवस असताना एक गुंतवणूक म्हणून एक प्रॉपर्टी खरेदी केलेली होती. लोकांचं देणंपाणं भागवण्यासाठी, मुलांच्या संगोपनासाठी ती ती प्रॉपर्टी विक्री करायची ठरवते. परंतु त्या प्रॉपर्टीची विक्री होत नसते काही कायदेशीर कागदोपत्री अडचणींमुळे. मग अशा काही अडचणीच्या प्रॉपर्टी असतात ज्या घेण्यासाठी असे काही लोक सरसावतात. त्यामध्येच एक गावातले गृहस्थ ती प्रॉपर्टी घेण्यासाठी सरसावतात. आता त्या प्रॉपर्टीची किंमत ही बाजारभावापेक्षा थोड्या कमी किमतीत मिळत आहे, कारण त्या विधवेची परिस्थिती अशी असते की तिला नितांत पैशाची गरज असते. त्यामुळे ती मिळेल त्या असेल त्या किमतीत ती प्रॉपर्टी देण्यासाठी तयार होते. मग त्यांचं ठरतं की त्या प्रॉपर्टीचं साठेखत करायचं. आता त्या प्रॉपर्टीचं साठेखत करताना आपले जे गृहस्थ असतात, जे खरेदीदार असतात, ते अगदी साठेखतामध्ये जे कंटेंट वापरले जातात Transfer of Property Act section 53A नुसार ते सगळे कंटेंट वापरून अगदी पद्धतशीरपणे साठेखत तयार करतात. त्यामध्ये जी आवश्यक गोष्ट नमूद करायची असते तीही नमूद करतात की कौटुंबिक गरजेसाठी व कायदेशीर गरजेसाठी ही प्रॉपर्टी मी विकत आहे असा उल्लेख त्या दस्तामध्ये करतात. परंतु कौटुंबिक गरजेसाठी व कायदेशीर गरजेसाठी देणंपाणं भागवण्यासाठी मी मिळकत विकत आहे एवढं लिहिलं आणि जरी त्या दस्तामध्ये संपूर्ण कंटेंट जसे आवश्यक कायदेशीरदृष्ट्या आवश्यक आहे ते लिहिले, साक्षीदारांच्या सह्या घेतल्या, तरीही तेवढं जरी ते रजिस्टर नोटरी न केलेलं रजिस्टर दस्त असला, कायदेशीर दस्त असला तरी पुढे तो शाबित होताना अडचण येते. ती कशी, तर यापुढे मी हे सांगत आहे.
आता त्या विधवेचा मुलगा जेव्हा मोठा होतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की आपल्या आईने कौटुंबिक गरजेसाठी त्या प्रॉपर्टीचे साठेखत केले आहे. मग तो मुलगा दिवाणी स्वरूपाचा दावा लावतो, ज्यामध्ये तो जाहीर ठराव व कब्जा मिळण्याबाबतची मागणी मेहरबान कोर्टात करतो. तो मुलगा त्याच्या दाव्यामध्ये असे नमूद करतो की मी अज्ञान असताना ही झालेली विक्री ही बेकायदेशीर आहे. असा व्यवहार करताना कोणतीही कायदेशीर गरज आईला नव्हती आणि जो आईने व्यवहार केला आहे तो आम्हा मुलांवर बंधनकारक नाही असे ठरवून मिळावे याबाबत दाव्यामध्ये तो मागणी करतो. आता ह्या मुलाला सायटेशनची गरज तर पडणार, तर ह्यासाठी सायटेशन आहे मध्य प्रदेश हायकोर्ट यांचे Hazarilal versus Jugal Kishori and others. असे नमूद केले आहे की Transfer of Property Act section 53A नुसार ह्यामध्ये एखादा करार पूर्ण होण्यासाठीच्या सर्व महत्त्वपूर्ण अटी पूर्ण केलेल्या आहेत का हे प्रतिवादी सिद्ध करतात का? तर नाही. कारण जरी दोन व्यक्ती ह्या कोणत्याही करारामध्ये येत असतील, कोणत्याही ॲग्रीमेंटमध्ये येत असतील, त्यावेळेस त्यांनी हे सिद्ध करण्याची गरज असते की या ॲग्रीमेंटमध्ये येण्यापूर्वी ते बायर आणि सेलरच्या भूमिकेत आहेत का. कारण ज्यावेळेस प्रॉपर्टी देणारा आणि प्रॉपर्टी घेणारा ह्यामध्ये त्या मिळकतीबाबतचं टायटल क्लिअर आहे का, इतर सहहिस्सेदार त्या ॲग्रीमेंटमध्ये त्यांची परमिशन, त्यांची परवानगी आहे का. कारण जेव्हा तीन मुलं आणि आई यांची एकत्र कुटुंबाची मिळकत असते त्यावेळेस त्या प्रत्येक सहहिस्सेदाराला 1/4 हिस्सा प्राप्त होतो. त्यामुळे आई तिच्या हिश्श्यापुरती प्रॉपर्टी विकू शकते, परंतु इतर सहहिस्सेदारांचे जे स्वतंत्र हिस्से आहेत, जे पार्टिशन अजून झालेलं नाही, ते हिस्से ती त्या हिश्श्याबाबत ती ते विकू शकत नाही. आजच्या या सांगितलेल्या गोष्टीतून व माहितीतून मला हाच सल्ला द्यावासा वाटेल की जर का आपण ज्यावेळेस अज्ञान असाल आणि ज्यावेळेस एकत्र कुटुंबातील मिळकतीतील प्रॉपर्टीतील काही भाग विकला गेला असेल आणि ज्यावेळेस तुम्ही अज्ञान असाल आणि आता सज्ञान झाल्यावर तुमच्या लक्षात येत असेल की त्यावेळेस आपण अज्ञान असताना त्या प्रॉपर्टीचा दस्त झालेला आहे आणि माझा हिस्सा डावललेला आहे, तर आपण जाहीर ठराव व कब्जाचा दिवाणी स्वरूपाचा दावा लावू शकता. तसेच झालेला दस्त विक्री किंवा जे कोणता वाटपाचा किंवा खरेदीचा दस्त हा बेकायदेशीर आहे आणि हा कायदेशीर व्यवहार नाही आणि तो माझ्यावर बंधनकारक नाही अशी मागणी मेहरबान कोर्टात करू शकता. पण त्यासाठी हे तुम्हाला पाहण्यासाठी पूर्वीचे सातबारा व फेरफारचे उतारे यांचा उपयोग होईल. कारण पूर्वी जे दस्त झाले असतील हे पाहण्यासाठी त्या व्यक्तीचे नाव तुमच्या सातबाऱ्याला कसे आले आणि त्याचा फेरफार कसे तयार झाला आणि त्या फेरफारवरून तो दस्त काढून ज्यावेळेस तो दस्त झाला त्यावेळेस तुम्ही अज्ञान होता का याची माहिती पहिल्यांदा पडताळून पाहणे गरजेचे ठरेल. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे, हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता, सल्ला शुल्क आकारले जाईल आणि प्रत्यक्ष भेटायचे असेल तरी कॉल बुक करून प्रत्यक्ष भेट घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.